Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या महिलेला तुमच्या नावाने तैवानला पाठवलेल्या पार्सलमध्ये ड्रग्ज असल्याचे सांगून भीती दाखवली. पोलीस चौकशी करत असल्याचे भासवून व्हिडिओ कॉल करायला लावला. तिच्या नकळत तिचे सर्व ॲक्सेस स्वतःकडे घेऊन तिच्यावर तिच्या नावावर एकोणीस लाखांचे कर्ज घेऊन सायबर चोरट्यांनी फसवणूक केल्याचा नवा प्रकार आता समोर आलाय. याबाबत एका चौतीस वर्षाच्या महिलेने वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे पती सॉफ्टवेअर इंजिनियर असून दोघेही नामांकित I T कंपनीत नोकरी करतात. फिर्यादी यांना एकोणीस जानेवारी रोजी अनोळखी नंबरवरून फोन आला. त्याने फेडेक्स कुरिअर कंपनीतून बोलत असल्याचे सांगून तुमच्या नावाने ते पार्सल नार्कोटिक्स डिपार्टमेंटने पकडले असून त्यात दोन किलो कपडे, आठ बनावट पासपोर्ट, पाच I C C I credit card, सातशे पन्नास ग्रॅम एम ए एम डी हे ड्रग्ज पकडले आहेत. त्यावर फिर्यादी यांनी हे पार्सल आपले नसल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी फोन नंबर, आधार कार्डचे शेवटचे चार नंबर सांगून ते कन्फर्म करण्यास सांगितले. त्यांनी ते कन्फर्म केले. त्यावर फोन करणाऱ्याने आम्ही पोलीस तक्रार दाखल केली आहे असे सांगून अंधेरी पोलीस ठाण्यात फोन ट्रान्सफर करीत असल्याचं सांगितलं. त्यानंतर एक महिला इंग्रजीमध्ये त्यांच्याशी बोलत होती. चौकशी करण्याचा बहाणा करून त्यांना तुम्हाला दोन वर्षांचा सक्त कारावास, दंड, बँक अकाउंट गोठवले जाईल अशी भीती दाखवली. सध्या तुमची चौकशी चालू आहे, तुमचं एक वर्षाचं बँक अकाउंट चेक करावं लागतील असे सांगून त्यांना स्कायपे ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लावलं. त्यानंतर त्यावरून त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर संभाषण करण्यात आले. त्यांची वैयक्तिक माहिती विचारण्यात गुंतवून ठेवण्यात आलं. त्यांना व्हिडिओमध्ये आधार कार्ड दाखवण्यास सांगितले, बँकेचं लॉग इन करण्यास सांगितले. व्हेरिफिकेशनचा भाग म्हणून काही रक्कम तुमच्या अकाउंटला पाठवित आहोत असे देखील सांगितले. त्यांना एक रुपया ट्रान्सफर करून व्हेरिफिकेशन करायला सांगितले. नार्कोटिक्सच्या प्रकरणात मोठी अमाऊंट ट्रान्सफर होते का, तसेच तुमच्या अकाउंटवरून ट्रान्सफर होऊ शकतं का याची आम्हाला खात्री करायची आहे असेही सांगितले. त्यानंतर त्यांच्या बँक खात्यावर अचानक एकोणीस लाख चार हजार एकशे एक रुपये असल्याचे दिसले. ही रक्कम तुम्ही आमच्या बेनिफिशरी अकाउंटवर पाठवून द्या असेही सांगितले. त्यावर फिर्यादी यांनी विचारले की बेनिफिशरी म्हणून तुम्ही माझे अकाउंटला कसे ॲड झाला. त्यावर त्यांनी पोलीस टीमला बँकेचे ॲक्सेस असतात आणि त्याच्यासाठी आमची एक टीम काम करत असते असंही सांगितलं. त्यावेळी बँकेतून या महिलेला कॉल येत होते, परंतु फिर्यादी यांना आपण अंधेरी पोलीस ठाण्याशी बोलत असल्याचे भासवले आणि तिने बँकेचे कॉल कट केले. या महिलेच्या सांगण्याप्रमाणे तिने हे पैसे बेनिफिशियरी खात्यामध्ये ट्रान्सफर केले. त्यानंतर त्या महिलेने तुमचा काही या पार्सल प्रकरणात हात दिसत नाही, केस क्लोज करण्यात आली असे सांगितले. दुसऱ्या दिवशी फिर्यादी यांनी बँकेत जाऊन खात्री केल्यावर त्यांच्या खात्यावर आलेली एकोणीस लाखांची रक्कम ही पर्सनल लोन म्हणून काढल्याचे समजले. फसवणुकीचा हा नवा प्रकार आता समोर आलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.